आज दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी आपण कवठे यामा येथील श्री दत्तात्रय वामन सांडभोर यांच्या शेतावर आलेलो आहे. या ठिकाणी आपण काल दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी हुमणी कीड नियंत्रण करण्यासाठी प्रकाश सापळे लावलेले होते. तर त्यामध्ये अशा प्रकारचा यांनी प्रकाश सापळा बनवलेला आहे. जवळजवळ तीन मीटर लांब व एक मीटर रुंद अशा आकाराचा हा प्रथमतः वाफ्या टाईप खड्डा करून घेतलेला आहे. त्या खड्ड्यामध्ये शेतकऱ्याकडं जे उपलब्ध आहे ते संसाधन वापरून, म्हणजेच प्लास्टिकचं जे पेपर आहे तो पिवळ्या कलरचा असणं अत्यंत गरजेचं आहे, परंतु शेतकऱ्याकडं पांढऱ्या कलरचा कागद उपलब्ध होता, त्यामुळं त्याचाच वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. सदर कागदचा वापर करून त्यामध्ये आपण पाणी सोडलं व पाणी सोडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक साधारणपणे तीस ते चाळीस एम एल डिझेल सोडलेले आहे. आणि या ठिकाणी पहा, बरोबर दोन्ही साईडनी असे बांबू उभे करून त्या बांबूला मध्यभागात एक आडवा बांबू बांधून त्याच्यावरती हा बल्ब लावण्यात आलेला आहे. व यामध्ये काल संध्याकाळी सहा नंतर हा श शंभर वॅटचा बल्ब चालू करून त्यामध्ये काल संध्याकाळपासून तर आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता वेळ आहे दहा वाजण्याची, आत्तापर्यंत जवळजवळ एवढे हुमणीचे भुंगरे यामध्ये पडलेले दिसत आहेत व खूप मोठ्या प्रमाणात आजही या ठिकाणी संध्याकाळी हे भुंगेरे आपणास आढळून येतील. आणि आता वळवाचा पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि पहिला वळवाचा पाऊस पडायला सुरुवात झाल्यानंतर हे हुमणीचे भुंगेरे सुबाबूळ, कडुलिंब, बोर व चिंच या वृक्षांवरती संध्याकाळी सहा नंतर मिलन म्हणजे मीटिंगचा पिरियड त्यांचा असतो. मिलन झाल्यानंतर नर व मादीचं मिलन झाल्यानंतर नर त्या ठिकाणी लागोलागच मरण पावतो व मादी ही त्या ठिकाणाहून भ्रमंती करते व ज्या ठिकाणी तिला जागा व्यवस्थित वाटेल किंवा वातावरण व्यवस्थित वाटेल त्या ठिकाणी ती थांबून जमिनीमध्ये प्रवेश करते. जमिनीमध्ये प्रवेश केल्यानंतर या हुमणी किडीच्या भुंगेऱ्यापासून एक मादी जवळपास पन्नास ते साठ अंडी घालते, म्हणजेच पन्नास ते साठ हुमणीच्या आळ्या त्या पा त्या अंड्यामधून बाहेर पडतात व पिकाचे मोठ्या प्रमाणात त्या नुकसान करतात. यासाठी आपण सर्वांनी अशा प्रकारचे प्रकाश सापळे लावून हुमणीचे भुंगेरे लवकरात लवकर जाळ्यात पकडून नामशेष करणे गरजेचे आहे. त्यामुळे आपलं पुढील रासायनिक औषधांचे जे ढोस आहेत किंवा रासायनिक औषधांचा बेसुमार वापर असून त्यापासूनसुद्धा ही हुमणीची कीड आटोक्यात येत नाही. तर त्यामुळे आपला पुढील खर्च वाचवण्यासाठी आपण सर्वांनी अशा पद्धतीने हुमणीचे सापळे, प्रकाश सापळे लावून जास्तीत जास्त हुमणीचे भुंगिरे पकडण्याचा प्रयत्न करावा, ही सर्वांना विनंती.